3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर कांडपिळे बिल्डर्स अॅण्ड डेव्हलपर्स यांच्या नेरे येथील नवीन गृहनिर्माण प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत गुरुवारी संपन्न झाला. या नवीन इमारतीच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे भूमिपूजन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी रामशेठ ठाकूर यांनी या प्रकल्पाला शुभेच्छा दिल्या. या भूमिपूजन सोहळ्याला पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर, ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, YT Deshmukh, भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, संजय पाटील, माजी नगरसेवक अजय बहिरा, गौरव कांडपिळे, अजय कांडपिळे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
शेठ, आम्ही हा प्लॉटचा आज भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या प्लॉटची पार्श्वभूमी अशी आहे का, हा मुंबईतील विले पार्ले परिसरातील लोकांनी, कॉलेजच्या मित्रांनी हा प्लॉट घेतला होता. पनवेल परिसरात सेकंड होम असावं अशी त्यांची इच्छा होती. त्यांनी प्लॉट परचेस केला, त्याच्यानंतर त्यांनी कलेक्टरकडनं NOC घेतली, बिल्डिंग बांधली, पण काही कालांतराने ती अर्धवट राहिली. त्यानंतर तिथे बरेच जण येऊन गेले, त्यांना म्हणजे विक्रीसाठी ऑफर दिली. एक बरेच 25 वर्ष हा प्लॉट पडीक होता. 25 वर्ष, 25 वर्षानंतर हे प्रपोजल आपल्याकडे आलं आणि आपण त्यांना यशस्वीरित्या त्यांचं समाधान केलं आणि त्यांनी आज आपल्याला हा प्लॉट देण्याचं इथं मान्य केलं. अतिशय चांगली लोकं ती समोर बसलेली आहेत आपल्याला आणि त्यांना पण बोलवलं होतं आम्ही मान्यवरांना आणि अतिशय त्यांना पण आनंद झाला आणि एकदम विश्वासू, म्हणजे त्यांनी मला जो शब्द दिला त्या शब्दात कुठेही फरक झाला नाही आणि बदल झाला, बदलसुद्धा झाला नाही. शेठ, ही बिल्डिंग बांधत असताना आपले आर्किटेक्ट स्वप्नील कल्याणकर यांनी जागेचा इंच न इंच वापर केला आणि कुठलाही कोपरा व्यवस्थित सोडला नाही. जितका FSI वापर करता येईल तेवढा FSI त्यांनी यात बसून दिला आणि सुंदरशी बिल्डिंग बनवलेली आहे. भविष्यात ही बिल्डिंग साहेब नैनाच्या 45 मीटर वाईड रोडला येते.
45 मीटर वाईड रोडला आल्यानंतर याच्यामध्ये आणि ती connectivity Vasai Virar highway road, Vadodara highway याच्यापासून अवघी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. पनवेल रेल्वे स्टेशनसुद्धा इथनं जवळपास आहे आणि सगळं आता विमानतळ होत आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती या प्रोजेक्टला आमच्या खूप महत्त्व झालेलं आहे. शेठ, मला तुम्हाला मी ज्या वेळेला मुंबईला हा व्यवहार फायनल करून आलो त्यावेळेला मला असं वाटत होतं का या प्रोजेक्टचं भूमिपूजन हे सन्माननीय रामशेठ ठाकूर तुमच्या हस्ते व्हायला पाहिजे. तुमचं माझं नातं हे शेठ नुसतं आमचे लोकनेते नाही आहेत, तर गुरु शिष्याचं नातं आहे. माझ्या गुरुच्या हातनं पण ही पूजा व्हावी अशी माझी मनोमन इच्छा होती आणि आज ती मला पूर्ण होत आहे. शेठ, तुम्ही माझ्या प्रोजेक्टला भेट दिलीत. आज माझ्या पेट्रोल पंपाचं तुम्ही उद्घाटन केलं, माझ्या अशोक लेलंड शोरूमचं उद्घाटन केलं, माझ्या नैवेद्याला आले. आपल्या पवित्र पदस्पर्शाने आमचे प्रोजेक्ट पावन झालेले आहेत असं आम्हाला वाटतं. शेठ, मला सांगावंसं वाटतंय का आज आमचा HPचा पंप आहे, सतत 3 वर्ष त्याला हायेस्ट MS सेलिंगमध्ये प्रथम क्रमांक मिळतो ठाणे रायगड जिल्ह्यामध्ये. ही किमया आपली आहे साहेब सर्वांची. सर्व.
खरं तर आता अजय कांडपिळे यांनी माहिती देताना सर्व सांगितलं की आमचं नातं हे गुरु शिष्याचं नातं. मी थोडेच दिवस गुरु राहिलो होतो, नंतर झालो गुरु, मग तो जनरल गुरु झालो. वर्गामधला गुरु मी होतो ना, तो फक्त 3 वर्ष होतो. त्यात पहिल्या वर्षामध्ये अजय कांडपिळे माझे विद्यार्थी होते हायस्कूलमधले. आणि खरंच त्यावेळेलासुद्धा विखे हायस्कूल हे काय वेगळंच होतं. त्यावेळेचं विखे हायस्कूल खरं मोठंच, पनवेलमध्ये एकच नामांकित मोठं हायस्कूल होतं, पण ते दोन्ही टोकावरचे होते. अतिशय चांगले विद्यार्थी, अतिशय डांबरट विद्यार्थी, अशा दोन याच्यामध्ये त्याचं वर्णन करता येईल. त्यात चांगल्या विद्यार्थ्यामध्ये 2, 4, 5 होते, त्यात अजय कांडपिळे, संजय कांडपिळे जोडी होती, भावांची जोडी होती. काही देशमुख वकील आता झालेत, आणखीन काय बाकी नामवंत असे आहेत काही लोक त्यातून. पण हे जे होते तर त्यांनी गुरुचा खरा सल्ला मानला. गुरु ज्या रस्त्याने गेले त्या रस्त्याने ते गेले. मी पण 3 वर्ष शिक्षक केली, इथे 1 वर्ष, 2 वर्ष वाशीला. मी पण कन्स्ट्रक्शन म्हणजे उतरलो. कन्स्ट्रक्शन म्हणजे माझं कन्स्ट्रक्शन वेगळं आहे. रोड्स, डांबरीकरण, खडीकरण, कॉन्क्रिटीकरण, क्रेशर्स, RMC plants, म्हणजे अशा प्रकारचं कन्स्ट्रक्शनमधला तो भाग आहे. आणि दुसरा भाग कन्स्ट्रक्शनला महत्त्वाचा येतो तो बिल्डिंग कन्स्ट्रक्शन. रोडच्या बरोबर ब्रिजेस पण येतात, ते पण आम्ही सुरू केलं. मी आणि जय मात्र आम्ही एकाच वेळेला कन्स्ट्रक्शनमध्ये उतरलो, एकाच दिवशी एकाच जागेवर, त्याचं या बाजूला माझं त्या बाजूला, अशा प्रकारे आम्ही सुरुवात केलं. आणि त्याच्यानंतर दोघांची प्रगती खऱ्या अर्थानं एकमेकाबरोबर व्यवस्थित होत गेली. आणि तिथं ज्याप्रमाणे आम्ही केलं तर तशाच प्रकारचं काम आज आपल्याला आपले शिष्य करतायत, विद्यार्थी करतायत. आता जवळजवळ असं म्हणा की 95 नव्हे तर 99% लोक शेठ आणि साहेब बोलतात, पण 2-3% लोक जे काही मला सर म्हणतात त्याचा मला खरा अभिमान वाटतो की कोणतरी माझे आहेत, सर बोलणारे कोणतरी आहेत. आणि त्याच्यामध्ये समाधान यासाठीच की आदर्श आता त्यांनी सांगितलं आणि म्हणून त्यांच्या हस्ते मी दोन्ही तिन्ही प्रोजेक्टचा मुहूर्त केला. कानपिळे बंधू, कानपिळे घराणं, मागच्या वेळी तिथं मला वाटते पेट्रोल पंपावर बोलताना सुद्धा, याच्यात बोलताना सुद्धा त्या अशोक लेलँडच्या स्वरूपला बोलताना सुद्धा सांगितलं की खरंच त्यांचं घराणं जे आहे ते आम्ही अगदी लहान असल्यापासून, म्हणजे कॉलेजमध्ये शिकत असल्यापासून, हायस्कूलमध्ये असल्यापासून असेल, पण हे नामांकित म्हणून राहिलेलं आहे आणि अतिशय प्रतिष्ठित घराणं म्हणून राहिलेलं आहे. प्रतिष्ठित घराणं, नामांकित घराणं कोण राहतं? जे शिस्तीत राहतात ते पैसे लोकांकडे असतात, अफाट नसतात, पण त्याहीपेक्षा जे नावाला जपतात ते प्रतिष्ठित. आणि तशा दृष्टीनं नाव, उद्योग, धंदा, पैसा या सगळ्या गोष्टीला जपणं हे जास्त महत्त्वाचं असतं. त्यात माणुसकी लागते. पहिली गोष्ट, दुसऱ्याला मान दिला तर आपल्याला मान मिळतो. आणि तशा प्रकारचं काम करायचं झालं तर ते काम आता पिढ्यानपिढ्या कानपिळे घराणं करतात. आणि आमच्या पिढ्या जुन्या जास्त होत्या अशा, म्हणजे मध्यम वर्गीय पण नव्हत्या. पण आता बापाच्या नंतर मुलगा आला, पहिलं भाषण मुलाने केलं, मुलगा निघून गेला, आमदार निघून गेला ना, आता पाहिलात तुम्ही त्याच्यातून. आता त्याच्याकडे काम वाढलंय. आमचं आता पिढी जी आहे ना 70 पालटून 75 आलेली आहे. त्यामुळं माझ्याकडे आता भरपूर आनंद भरपूर का आहे, पण मी जाणार आहे 4-6 ठिकाणी, तो जाणार 20-25 ठिकाणी, असं प्रकारचं आहे. पण त्यांनी सुद्धा हे सांभाळत चाललेलं आहे. तर मोठ्यांचा आदर्श घेऊन त्या रस्त्यानं आपण गेलो, त्यांच्याकडे पाहून ती गुण तत्व जी आपल्या तत्व आपण सांभाळली तर नक्कीच आपण पुढे जाऊ शकतो. कानपिळे कंपनी तशाच रीतीनं हे काम करत आहे आणि त्याच्यामुळं मला जे आशीर्वाद देतो मी आशीर्वाद पुरता आशीर्वाद देणार आहे.
सगळ्यात आधी आपणा सर्वांना 3.5 मुहूर्तांपैकी एक अशा या दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि या शुभेच्छा देत असताना कानपिळे हाईट्स या एका नव्या प्रकल्पाची सुरुवात ही आज या ठिकाणी होते. कानपिळेंनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कानपिळे परिवारांनी त्यांच्या त्यांच्या त्या त्या क्षेत्रामध्ये एक अत्युच्च असा दर्जा गाठलेला आहे. आता अजय शेट्टी सांगितलं पेट्रोल पंप आहे, त्याच्यामध्ये पण हाईट एक्स्ट्रीम हाईट सेल्सची केली, तशी कानपिळे हाईट्स याच्याही माध्यमातून या क्षेत्रामध्ये जे जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांना किंवा जे जे इथे फ्लॅट्स घेतील त्या सर्वांना पसंत पडेल आणि पुन्हा पुन्हा बुकिंग होत राहील अशा पद्धतीचं बांधकाम या ठिकाणी होईल आणि त्यांच्या स्वप्नातलं घर त्यांना मिळेल अशा पद्धतीच्या या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो. नैना प्राधिकरणाची निर्मिती ज्यावेळेला राज्य सरकारनं केली, ती प्राधिकरणाची निर्मिती करत असताना या परिसरामध्ये विमानतळाच्या या 25 किलोमीटर त्रिज्येमध्ये नियोजनबद्ध असं शहर असलं पाहिजे ही संकल्पना शासनानं मांडली आणि म्हणून सिडकोच्याकडे या नियोजनाची जबाबदारी दिली आहे. नैना प्राधिकरणाच्या अनेक विषयांच्या बाबतीमध्ये अजूनही सिडकोचे आमचे मतभेद आहेत आणि त्यामुळे त्या बाबतीमध्ये नैना प्राधिकरणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची विकास कामं याचे टेंडर जवळपास 8 महिने झाले ते काढले आहेत, पण ती प्रत्यक्ष कामं अजून सुरू होऊ शकलेली नाहीत, कारण अजूनही सिडकोच्या माध्यमातून या सगळ्यासाठी जे जे शेतकऱ्यांच्या समस्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेऊन त्या सोडवणं या दृष्टिकोनातून उशीर होत चालला आहे. पण अलीकडेच नांदगाव आणि त्याच्यानंतर देवद इथल्या काही शेतकऱ्यांच्या बरोबर बसून तिथल्या ग्रामस्थांच्या अडचणी दूर करायला सिडकोनं सुरुवात केली आहे. त्यामुळे अपेक्षा धरूया की लवकरच अन्य सर्व गावांच्या सुद्धा सिडकोच्या माध्यमातून बैठका पार पडतील आणि त्यातून या परिसरामधले शेतकरी, या परिसरामधले ग्रामस्थ यांच्या या नैना प्रकल्पासंदर्भामध्ये असलेल्या ज्या काही अडचणी आहेत या दूर होऊ शकतील आणि लवकरच आपल्याला या नैना प्राधिकरणामध्ये विकासाची कामं ही सुरू झालेली दिसतील. खरं तर विमानतळ काही कालावधीत सुरू व्हायचा, अशा वेळेला विमानतळाच्या अवतीभोवती सगळ्या परिसरामध्ये लोकसंख्या वाढणार आहे. अशा वेळेला लोकांना इथे आल्यानंतर त्यांना चांगल्या दर्जाची घरं हवी आहेत, त्यांना चांगल्या दर्जाचा असा सगळा सहवास हवा आहे आणि ती लोकॅलिटी असं आपण त्याचं वर्णन करतो. त्या दृष्टिकोनातून नेऱ्यासारख्या या परिसरामध्ये निश्चितपणानं हा कानपिळे हाईट्स हा प्रकल्प यशस्वी होईल आणि त्या माध्यमातून जसं ज्या ग्राहकांची स्वप्न आहेत ती साकारली जातील, तसंच कानपिळे परिवाराला सुद्धा त्यांच्या शिरपेचामध्ये एक नवा या ठिकाणी तुरा खोवला जाईल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो, नव्हे तशी खात्री व्यक्त करतो.
कानपिळे म्हणजे उद्योग क्षेत्रातील नामांकित नाव पनवेलमधलं. कुठलाही उद्योग असो त्याच्यामध्ये कानपिळे नाही असं होत नाही. मला वाटतं बिल्डिंग क्षेत्रामध्ये सुद्धा एक कानपिळे टक्क्यावर हो त्यांनी पुढे केलेलं आहे, आहेत ना.
सुधीर कानपिळे आहेत तिकडे, तर त्यांनी सुद्धा एक प्रोजेक्ट केला होता. परंतु असं एक नैनासारख्या प्रतिष्ठित अशा विभागामध्ये, म्हणजे हे नैना एक कालांतराने अतिशय वेगाने असं प्रगतीपथावर जाणार आहे. कारण मुंबई विमानतळाच्या जवळपासचीच कुर्ला, सांताक्रूज, तिकडे पार गोरेगाव, बोरिवलीपर्यंत संपूर्ण प्रदेश हा अतिशय वेगाने वाढला. त्याच धर्तीवर नैना प्रोजेक्ट वाढणार आहे. त्यामुळं नेरा हे मला वाटतं एक सेंटर हब होणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी एखादा प्रोजेक्ट सुरू करणं, नाविन्यपूर्ण असा प्रोजेक्ट घेणं आणि त्याच्यामध्ये यशस्वी होण्याकरता परिश्रम घेणं हे निश्चित कौतुकास्पद आहे. आणि ते आपले कानपिळे, आमचे सोयरे आणि त्यांचे दोन्ही पुत्र आणि त्यांचे सर्व सहकारी चांगल्या प्रकारे राबवतील याची मला खात्री आहे.